नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Power of PYQ या आपल्या YouTube चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेवरील आयोगाने विचारलेले मागील प्रश्न, त्यातील हा भाग पहिला. प्रश्न क्रमांक 1, राज्यघटनेच्या प्रस्तावनेबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? बरोबर नाही विचारलंय म्हणजे चुकीचं निवडायचं. प्रस्तावना ही पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तयार केलेल्या व मांडलेल्या उद्दिष्टांच्या ठरावावर आधारित आहे. 2, भारतीय जीवन विमा निगम खटल्यात प्रस्तावना हा राज्यघटनेचा एकात्मिक भाग आहे असे सर्वोच्च न्यायालयाने प्रतिपादन केले. 3, 1975च्या 42व्या घटना दुरुस्ती कायद्यान्वये प्रस्तावनेत समाजवादी, धर्मनिरपेक्ष व एकता या 3 नवीन शब्दांचा समावेश करण्यात आला. 4, प्रस्तावना ही कायदेमंडळाच्या अधिकाराचा स्रोत नाही व त्यांच्यावर बंधनही घालत नाही. यातील पर्याय कोणता असणार आहे? पर्याय क्रमांक 3, 1975. हे 1975 नसून हे 1976 आहे. आणि समाजवादी, धर्मनिरपेक्ष हा एकता हा शब्द नसून येथे एकात्मता आहे, त्यामुळं हा पर्याय चुकीचा आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, 1976च्या 42व्या घटना दुरुस्ती अधिनियमाबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? 1, सरनाम्यामध्ये फक्त समाजवादी व धर्मनिरपेक्ष हे 2 नवीन शब्द जोडण्यात आले. 2, मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतीवर बंधनकारक करण्यात आला. 3, सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाचे न्यायिक पुनर्विलोकनाचे आणि प्राधिलेख काढण्याचे अधिकार क्षेत्र मर्यादित करण्यात आले. 4, लोकसभा आणि राज्य विधानसभांचा कार्यकाळ 5 वर्षांवरून 6 वर्षांपर्यंत वाढवण्यात आला. याचं उत्तर बघूया मित्रांनो. सरनाम्यामध्ये फक्त फक्त नसून अजून एकात्मता हा शब्द पण ऍड केलेला होता. प्रश्न पुढं, प्रश्न क्रमांक 3, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याच्या सुरुवातीला समाविष्ट करण्यात आलेले आम्ही लोक हे शब्द कोणत्या राज्य घटनेमधून घेण्यात आले? 1 अमेरिका, 2 कॅनडा, 3 ब्रिटन, ऑस्ट्रेलिया. तर याचं उत्तर आहे अमेरिका. प्रश्न क्रमांक 4, भारतीय राज्यघटनेच्या प्रास्ताविकानुसार भारत ही प्रजासत्ताक आहे, त्यानुसार प्रजासत्ताकचा अर्थ कोणता? अ, राज्यकर्ता वंश परंपरागत नसतो. ब, सार्वभौमिक सत्ता केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये असते. क, शासन प्रमुख हा जनतेकडून विशिष्ट काळासाठी निवडला जातो. राष्ट्रप्रमुख हा जनतेकडून विशिष्ट काळासाठी निवडला जातो. पर्याय फक्त अ, अ ब क, वरीलपैकी सर्व, अ आणि ड. तर याचं उत्तर असेल मित्रांनो अ आणि ड फक्त, म्हणजे राज्यकर्ता हा वंश परंपरागत नसतो आणि राष्ट्रप्रमुख हा जनतेकडून विशिष्ट काळासाठी निवडला जातो. प्रश्न 5, सरनामा हा राज्यघटनेच्या मूलभूत वैशिष्ट्यांची संपूर्ण सूची प्रदान करतो. ब, सरनाम्यात घटनाकारांच्या वास्तविक उद्दिष्टांचा आणि तत्वज्ञानाचा समावेश आहे. क, सरनाम्यातील न्याय ही संकल्पना न्यायालयाने दिलेल्या संकुचित वैधानिक न्याया इतकी मर्यादित नाही. आता इथं परत चुकीचं निवडायचंय. पर्यायी उत्तर आहे अ, 2 ब, 3 अ आणि क, 4 वरीलपैकी सर्व. तर याचं उत्तर असेल फक्त अ. इथं संपूर्ण सूची नाहीये.
त्यामुळे हे उत्तर चुकीचं आहे. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेनुसार भारत हे गणराज्य आहे, यातील गणराज्याचा अर्थ कोणता? तेच परत गणराज्य, प्रजासत्ताक दोन्ही समानार्थी शब्द आहेत. अ देशात अनुवंशिक राज्यकर्ता नाही. ब देशाचा प्रमुख हा विशिष्ट कालावधीसाठी जनतेकडून प्रत्यक्ष अथवा प्रत्यक्षरित्या निवडला जातो. उत्तर आहे विधान अ बरोबर, विधान ब बरोबर, दोन्ही विधान बरोबर, दोन्ही विधान चूक. ह्याचं उत्तर असेल मित्रांनो दोन्ही विधाने हे बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 7, धर्मनिरपेक्ष राज्य म्हणजे राज्य सर्व धर्मांचे समान संरक्षण करते आणि कोणताही एक धर्म राज्यधर्म म्हणून मानत नाही. ब राज्यघटनेच्या शिल्पकारांनी अनुच्छेद 25, 26 आणि 27 स्वीकारून धर्मनिरपेक्षतेला चालना दिली आहे. क धर्मनिरपेक्षता हा राज्यघटनेचा पायाभूत संरचनेचा भाग आहे. आता वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत हे ओळखायचं आहे. फक्त अ, पर्याय क्रमांक 2 अ आणि क, ब आणि क, वरीलपैकी सर्व. याचं उत्तर असेल मित्रांनो वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक 8, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याबाबत खालील विधाने विचारात घ्या. सरनामा हा राज्यघटनेचा अविभाज्य भाग आहे. ब सरनाम्यातील तरतुदी न्यायालयाद्वारे अंमलात आणता येतात. सरनामा हा विधिमंडळाच्या अधिकाराचे स्रोत म्हणून कार्य करू शकतो. आता यातले कोणते विधान बरोबर आहेत हे बघायचं आहे. फक्त अ विधान बरोबर आहे, फक्त ब आणि क बरोबर आहे, फक्त क आणि अ, ब आणि क. याचं उत्तर असेल फक्त अ हा अविभाज्य भाग आहे. सरनामा हा राज्यघटनेचा अविभाज्य भाग आहे. आर्थिक न्यायाचे तत्व भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या दोन्ही भागात समाविष्ट केले आहे? 1. राज्यघटनेची उद्देशिका आणि राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे. 2. राज्यघटनेची उद्देशिका आणि मूलभूत अधिकार. 3. मूलभूत अधिकार आणि राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे. 4. वरीलपैकी कोणतेही नाही. त्याचं उत्तर असेल मित्रांनो राज्यघटनेची उद्देशिका आणि राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे. प्रश्न 10वा, खालीलपैकी कोणते विधान चूक आहे हे ओळखायचं आहे. 1. सरनामा अधिकाराचे उगमस्थान दर्शवतो. 2. सरनाम्याची अंमलबजावणी न्यायालयाद्वारे करता येत नाही. 3. सरनामा हा विधिमंडळाच्या अधिकाराचा स्रोत नाही. सरनामा हा विधिमंडळाच्या अधिकारावर निर्बंध आणतो. याचं उत्तर आहे सरनामा हा विधिमंडळाच्या अधिकारावर निर्बंध आणतो. हे विधान चूक आहे. 11. भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याला भारतीय राज्यघटनेचा आत्मा असे कोणी म्हटले आहे? 1. के. एम. मुन्शी, 2. डॉक्टर BR Ambedkar, 3. Pandit Thakurdas Bhargava, 4. MV Payli. याचं उत्तर असेल मित्रांनो पंडित ठाकूरदास भार्गव यांनी आत्मा असे म्हटले आहे. 12. अ सरनामा हा कायदेमंडळाच्या अधिकाराचा स्रोतही नाही अथवा कायदेमंडळाच्या अधिकारावर बंधनेही घालत नाही. सर्वोच्च न्यायालयाने बेरुबारी खटल्यात सरनामा हा राज्यघटनेचा भाग आहे असे मत मांडले होते. क. केशवानंद भारती खटल्यात सरनामा हा राज्यघटनेचा भाग नाही असे म्हटले होते. भारतीय जीवन विमा निगम LIC खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने सरनामा हा राज्यघटनेचा एकात्मिक भाग नाही असे पुन्हा एकदा प्रतिपादन केले होते. आता यातील विधान कोणतं बरोबर आहे ते ओळखायचंय. फक्त अ बरोबर आहे का अ आणि क बरोबर आहे का ब आणि क आणि ड बरोबर आहे किंवा अ ब आणि ड बरोबर आहे.
याचं उत्तर आहे फक्त अ बरोबर आहे. प्रश्न 13वा, भारतीय राज्यघटनेच्या संविधानाच्या उद्देशपत्रिकेबाबत खालील विधाने विचारात घ्या. उद्देशपत्रिका ही भारतीय राज्यघटनेचा भाग आहे, परंतु न्यायालयामार्फत त्यातील तरतुदी अंमलात आणण्याचा आग्रह धरता येत नाही. ब, उद्देशपत्रिकेमध्ये राज्यघटनेच्या इतर तरतुदीप्रमाणे दुरुस्ती करता येत नाही. यातील कोणतं विधान बरोबर आहे ओळखायचं आहे. फक्त अ, अ आणि ब, फक्त ब, वरीलपैकी कोणते नाही. याचं उत्तर असेल फक्त अ बरोबर. 14वा, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कशाचा प्रथम उल्लेख करण्यात आलेला आहे? स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. तर याचं उत्तर असेल न्याय. 15वा आणि शेवटचा प्रश्न, आपल्या राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि डॅश डॅश यांचे स्वातंत्र्य दिले आहे. 1 व्यवसाय, 2 संघटना, 3 पूजा, 4 संचार. तर याचं उत्तर आहे पूजा. याला पूजेलाच उपासनेला समानार्थी शब्द पूजा असं इथं उत्तर टाकून दिलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो. PYQ series अशीच सुरू ठेवण्यासाठी आपल्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.